नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलवर. तर काळ, काम आणि नळ व टाकी यावर आपल्याला माहिती आहे की आयोग प्रत्येक एक्झाममध्ये प्रश्न विचारत असतो. सो ह्या लेक्चरमध्ये आपण ह्या काळ, काम किंवा नळ टाकी संदर्भात जे पण प्रश्न आहेत आयोगाने विचारलेत ते सुद्धा बघूया आणि या संदर्भाच्या कन्सेप्ट आहेत प्रश्न बघता बघता आपण समजून घेऊया आणि जे पण महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला या संदर्भात लक्षात ठेवायचे आहेत ते पण बघूया. कारण बघा, येणाऱ्या एक्झाममध्ये एक प्रश्न ह्या टॉपिकवर ठरलेला आहे आणि तो एक प्रश्न आपल्याला आपल्या हातातून जाऊ द्यायचा नाहीये. कधी कधी आयोग थोडा ट्रिकी प्रश्न विचारतो, परंतु मूळ कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने समजली किंवा त्याचा चांगला सराव केला किंवा आयोगाचे जे जुने झालेले प्रश्न आहेत ते जरी आपण चांगल्या पद्धतीने सोडवले तरी बऱ्यापैकी येणारा प्रश्न आपण सोडू शकतो आणि हा प्रश्न जो आहे आपल्याला कमीत कमी वेळामध्ये सॉल्व्ह होतो, त्यामुळे आणि लगेच आपल्याला एक मार्क्स म्हणजे एक प्रश्न आपल्या बरोबर येतो. सो ह्या वरचे प्रश्न आपल्याला जाऊ द्यायचे नाहीयेत. तर म्हणजे बघा, तर जे आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत ते बघता बघताच आपण काय करूया, याची कन्सेप्ट सुद्धा समजून घेऊया. सो प्रश्न बघा आहे की ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर बी एकटाच ते काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ए एकटा तेच काम किती दिवसात पूर्ण करेल? ओके, सो या ठिकाणी दोन व्यक्तींच्या कामासंदर्भात आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. सो बघा, अशा पद्धतीची उदाहरणं सॉल्व्ह करताना आपल्याला रेग्युलर मेथडने न जाता जी आपली ट्रिकवाली मेथड आहे ती सोपी आणि आपल्याला लवकर उत्तर मिळून देतं. तर यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला लसावी माहीत असणं, म्हणजे लसावी कशा प्रकारे काढतात हे माहीत असणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे जरी आपल्याला लसावी कशा पद्धतीने काढतात हे माहीत असतं, परंतु लसावी काढताना आपल्याला कुठल्या प्रकारची चूक करायची नाही हे लक्षात घ्या. ओके, मग या पद्धतीची उदाहरणं आपण कशा कशा प्रकारे सोडू शकतो म्हणजेच काय, सो नॉर्मली आपल्याला उदाहरणं दिली जातात किंवा आपल्या प्रॅक्टिसमध्ये असतात की ए हे ए हा व्यक्ती पर्टिक्युलर काम समजा एक्स दिवसामध्ये करतो, बी हा व्यक्ती एखादं काम हा वाय दिवसामध्ये करतो, तर ए आणि बी हे दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील असा प्रश्न आहे. हा प्रश्न त्याच्या उलटा आहे, म्हणजे कसं, तर आपल्याला ए हा ए आणि बी किती किती दिवसात काम करतो ते दिलेलं आहे, बी एकटा किती दिवसात काम करतो ते दिलेलं आपल्याला काढायचं आहे ए किती दिवसामध्ये. ठीक आहे, सो ज्यांना येत असेल हा प्रश्न त्यांनी सोडवायला हरकत नाहीये, परंतु ज्यांना याचा म्हणजे कन्सेप्ट क्लिअर नाही त्यांनी प्रॉपर समजून घ्यायचं. ओके, सो लक्षात घ्या, आता आपल्याला काय दिलेलं आहे, मांडणी आपण सेम तशाच पद्धतीने करणार. सो आपल्याला बघा ए आणि बी हे एक काम किती दिवसामध्ये पूर्ण करतो, सो पंधरा दिवसामध्ये, आणि बी तेच काम किती दिवसात पूर्ण करतो तर वीस दिवसात पूर्ण करतो. ओके, तर आपला जो ए आहे तो तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करणार. सो या ठिकाणी आपण लसावी पद्धतीने जाणार. आता वीस आणि पंधराचा जर आपण लसावी काढतो, ओके बघा वीस आणि पंधराचा जर लसावी काढतो, आपल्याला हे डायरेक्टली पण आलं पाहिजे किंवा नाही येत तर आपण अशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. तर वीस बघा, तर समजा कधीही लसावी काढताना आपण लहानात लहान संख्येपासून सुरुवात करायचा, जरी मोठ्या संख्येने भाग जात असेल तरी द्यायचा नाही, बरोबर. सो बघा, जर मी ह्या आता वीसला आपल्याला माहिती आहे जर दोनने भाग दिला तर वीसला जातो परंतु पंधराला जात नाही, त्यामुळं आपण काय करणार, ह्या दोन्ही संख्येला ज्या संख्येने भाग जातो अशी संख्या निवडणार, ती म्हणजे पाच. ओके, सो पाच चोक वीस आणि पाच त्रिक पंधरा. आता पुढे जर आपण बघितलं तर ह्या चारला भाग जाणारा म्हणजे कॉमन असा दुसरा आपल्याला भेटत नाही, त्यामुळे आपण ह्यांना कुठे भाग द्यायचा नाही. आता यांचं उत्तर काय आहे, त्यांचा गुणाकार जर आपण केला तर बघा पाच चोक वीस आणि वीस त्रिक साठ, सो वीस आणि पंधरा यांची लसावी किती येते, साठ येते, आपल्याला ऑलरेडी माहित असेल. तर ही साठ जी लसावी आपण या ठिकाणी लिहितो. ओके, आता हे जे आहे या प्रत्येकाचं पर्टिक्युलर काम असं दिलं आहे. हे जे आहे टोट साठ म्हणजे काय, तर टोटल युनिट काम. ओके, टोटल युनिट काम. आणि बघा, आणि ह्या ठिकाणी जे आपल्याला उत्तर मिळतं ते पर डे युनिट, म्हणजे एका दिवसाला प्रत्येक व्यक्ती किती युनिट काम करतो. मग ते कसं मिळणार, तर बघा पंधराने जर मी साठला भाग दिला तर मला किती मिळतात, पंधरा चौक साठ. वीसने म्हणजे आता ह्या दोघं ए आणि बी बघा पूर्ण काम म्हणजे साठ युनिट काम करण्यासाठी किती दिवस लागतात, त्यांना पंधरा दिवस लागतात. तर ते एका दिवसाला किती काम करतील, चार युनिट काम करतात. ओके, हे लक्षात घ्या. मग तेच बी एका दिवसाला किती युनिट काम करेल, तर तो बी वीस त्रिक साठ म्हणजे तीन युनिट काम करेल. मग एकूण तिघे मिळून चार युनिट काम करतायत, बी एकटा तीन युनिट काम करतो. मग उरलेला जो एक युनिट आहे तो एक युनिट काम कोण करेल, तर ए हा एक युनिट काम करेल. मग जर ए हा एका दिवसाला एक युनिट काम करतोय तर सहा म्हणजे टोटल साठ युनिट काम करण्यासाठी त्याला किती दिवस लागतील, तर साठ भागिले एक, उत्तर येतं साठ दिवस. ओके, सो अशा पद्धतीने या ठिकाणी ए हा साठ दिवस साठ दिवसात ते काम पूर्ण करेल. सो हा जो प्रश्न आहे आपल्याला विदिन वन मिनिटात सॉल्व्ह करणार आहे, त्यामुळे ह्याची आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस ठेवून याला सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, नेहाने एक काम सहा दिवसात पूर्ण करते, रेखा तेच काम अठरा दिवसात पूर्ण करते, दोघींनीही एकत्र काम केले तर ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील. हा जो प्रश्न आहे हा आता म्हणजे अति म्हणजे सरळ पद्धतीने दिला, म्हणजे काय तर ए हा व्यक्ती एक्स दिवसामध्ये काम करतो, बी हा व्यक्ती वाय दिवसामध्ये काम करतो, तर ए आणि बी मिळून किती दिवसामध्ये काम करतील, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. सो आपण याला सॉल्व्ह करू. बघा, सो नेहा म्हणजे एन घेऊया. सो एन किती दिवसामध्ये काम पूर्ण करते, सहा दिवसामध्ये. त्यानंतर रेखा म्हणजे आर, तर आर ही बघा अठरा दिवसामध्ये पूर्ण करते. तर नेहा आणि रेखा मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, ओके, असा आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पुन्हा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर सहा आणि अठरा यांची काय करायची लसावी. तर सहा आणि अठरा यांची लसावी आपल्याला माहित असेल तरी किती येणार, ती अठरा येणार, कारण सहाच्या पाड्यामध्ये अठरा येतो, हे लक्षात ठेवायचं. मग हे काय झालं तर टोटल युनिट झाली, बरोबर, टोटल युनिट. सो जर नेहा एक काम सहा दिवसामध्ये पूर्ण करते तर एका दिवसाला ती किती युनिट काम करणार, तर अठराला सहाने भागितलं तर आपल्याला किती मिळणार, सायत्रिक अठरा, तीन युनिट पर डे. ओके, आणि रेखा जी आहे ती अठरा दिवसात काम पूर्ण करते, तर ती एका दिवसाला किती युनिट काम पूर्ण करेल, तर एक युनिट पर डे. ओके, एक युनिट काम करणार ती. तो या ठिकाणी दोघांची जर आपण बेरीज केली तर तीन आणि एक किती होतात, चार युनिट, कारण दोघांचे एकत्र किती काम केले ते बघायचे. मग या ठिकाणी बघा तर दोघं मिळून एका दिवसाला चार युनिट काम करतात, तर अठरा युनिट काम करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील, तर अठरा भागिले चार आपण केलं तर या ठिकाणी बघा चार चौक सोळा, ठीक आहे, सोळा अठरातून सोळा गेले उरतात दोन, दोन ला काही चारने भाग जात नाही, त्यामुळे पॉईंट देऊन आपण शून्य घेतला, चार पंचे वीस, सो चार पॉईंट पाच दिवस लागतील त्यांना काम पूर्ण करण्यासाठी एकत्र. सो या ठिकाणी पर्याय क्रमांक एक अशा पद्धतीने असं उत्तर आपण लिहायचं होतं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, शेतातील तण काढण्यासाठी पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर तेच काम करण्यासाठी पंधरा दिवसांना किती दिवस काम लागतील. सो सर्वात महत्त्वपूर्ण लक्षात ठेवायचं की काळ काम यावरची जी उदाहरणं असतात ती व्यस्त चलनाची उदाहरणं असतात. ओके, मग याच्यामध्ये जर माणसं वाढवली तर लागणारे दिवस कमी होतात, हे आपण लक्षात ठेवायचं, आणि जर माणसं कमी केली तर काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस वाढतात. मग यासाठी आपल्याकडे एक सूत्र आहे बघा, म्हणजेच काय तर एम वन बरोबर, एम वन गुणिले म्हणजे एम वन व्यक्ती एक काम पूर्ण करण्यासाठी डी वन इतके दिवस घेतात, तर तेच एम टू इतके व्यक्ती ते काम पूर्ण करण्यासाठी डी टू इतके दिवस घेतील. ओके, मग या सूत्राच्या आधारे आपल्याला सोडवायचं आहे. मग बघा एम वन म्हणजेच पहिलं पहिले मजूर पाच मजूर आणि बारा दिवस. या एम वन म्हणजे किती तर पाच आणि डी वन म्हणजे की त्यांना लागणारे दिवस किती लागतात बारा. ओके, आणि एम टू म्हणजे काय तर पंधरा मजूर. सो पंधरा मजुरांना किती या ठिकाणी आपण पंधरा लिहिलं आणि डी टू किती दिवस लागतील तर समजा एक्स दिवस लागतील. ओके, सो बघा आपलं जर कॅल्क्युलेशन स्ट्रॉंग असेल तर ह्यांच्या जागा वगैरे बदलायची म्हणजे वेळ खाण्याचं टेन्शन घ्यायचं नाही. तर बघा या ठिकाणी बघा पाच एके पाच आणि पाच त्रिक पंधरा. आपल्याला माहिती आहे जर बघा दोन्ही बाजूला समान असेल तर ते काय होतं, हा पाच इकडे पंधराला भागाकार होणार आहे, बरोबर. त्यामुळे डायरेक्ट आपण इथूनच भाग देऊन टाकायचा. सो पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. त्यानंतर आता हे तीन आहेत, हे तीन बाराला भागिले होतील, त्यामुळे बघा तीन एके तीन आणि तीन चौक बारा. ओके, तो किती दिवस लागतील, एक्स बरोबर चार दिवस लागतील, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. सो लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीने यांना आपण सॉल्व्ह करायचं आहे. काम कामकाळची उदाहरणं असतात ती व्यस्तचरणामध्ये असतात आणि त्यावेळी माणसं दिवस एक काम करतात आणि दुसरं त्यांचा संबंध दिला असेल तर लक्षात ठेवायचं. आणि जर त्यांचं काम दिलं असेल म्हणजे बघा शेतातील तण काढण्यासाठी पाच मजुरांना बारा दिवस लागतात. ओके, म्हणजे समजा एक काम पूर्ण करण्यासाठी पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर त्याच्या दुप्पट काम करण्यासाठी बघा म्हणजे शेतातील दुप्पट तण काढण्यासाठी पंधरा मजुरांना किती दिवस लागतील, बरोबर. तर या ठिकाणी बघा सो एम वन म्हणजे लक्षात घ्या कधी पण की या ठिकाणी एम वन डी वन आहे, बरोबर, म्हणजे गुणिले. सो यांनी काम केलं एक, यांचं काम एक, बरोबर. आणि एम टू डी टू यांना किती काम, यांचं काम किती होणार आहे तर डब्ल्यू टू. परंतु या ठिकाणी जर हे त्यांनी एक काम आहे तर दुप्पट काम केलं म्हणजे किती लागतील, ते दोन घ्यावे लागतील. हे या ठिकाणी लक्षात ठेवा, दुप्पट तिप्पट तर वर्क आहे, तर या ठिकाणी ही संख्या बदलायची, हे विसरायचं नाही किंवा प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा. आता पुढचं उदाहरण बघा, जर एक काम दहा माणसे दर दिवशी दोन तास याप्रमाणे पाच दिवसात पूर्ण करतात तर तेच काम दोन माणसे दिवसातून पाच तास काम करतील तर त्यांना किती दिवस लागतील. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला माणसे दिलेली आहेत म्हणजे एम दिलेला आहे, त्यानंतर दिवस म्हणजेच बघा तास दिले म्हणजे एच दिलेला आहे म्हणजे तास आणि दिवस म्हणजे डी दिलेला आहे. सो या ठिकाणी तीन म्हणजे तीन एककांचा या ठिकाणी समावेश होतो, ती म्हणजे बघा माणसे, ओके, त्यानंतर दिवस आणि तिसरा येतो तास. सो माणसे म्हणजे आपण एम गृहीत धरतो, दिवस म्हणजे डे आणि तास म्हणजे our. So या ठिकाणी फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा बघा, एम वन गुणिले डी वन गुणिले एच वन बरोबर, सो भागिले या ठिकाणी बघा डब्ल्यू वन डब्ल्यू वन करून ठेवायचा आणि नेक्स्ट एम टू गुणिले डी टू गुणिले एच टू आणि भागिले यांचं काम वर्क टू, बरोबर. तर या ठिकाणी बघा काम सेम आहे म्हणून या एक ची किंमत डब्ल्यू ची किंमत किती येणार आहे एकच येईल, या ठिकाणी सुद्धा एक येईल, त्यामुळे लिहिलं नाही लिहिलं तरी चालतं. परंतु जर काम दुप्पट तिप्पट असं दिलं तर या ठिकाणी समजा यांनी एक काम केलं यांनी दोन काम केले तर त्यावेळी आपल्याला हे लक्षात घ्यावं लागतं, म्हणून मी इथे मुद्दाम लिहिलं. मग जर आपण आता पुढे याचा सॉल्व्ह करणार तर लक्षात घ्या बघा एम वन म्हणजे किती माणसं तर दहा माणसं, बरोबर. डी वन म्हणजे किती दिवस तर पाच दिवसात पूर्ण करतात आणि एच वन म्हणजे किती तास तर दर दिवसाला ते दोन तास काम करतात, बरोबर. लिहिलं बरोबर. पुढे आपल्याला काय दिलंय तर तेच काम दोन माणसे, आता माणसं किती ते दोन, बघा दिवसातून पाच तास काम करतात. सो डी आपल्याला काढायचा आहे म्हणून डी इथे असा लिहिला डी टू, ओके, आणि पाच तास काम करतायत, बरोबर. सो अशा पद्धतीने आपलं हे समीकरण तयार झालं. आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आणि डी ची किंमत काढायची. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे पाच आहेत, या ठिकाणी ह्या पाचला भागिले होते तर आपण इथेच काय केलं त्यांना कॅन्सल केलं. त्यानंतर बघा हे दोन सुद्धा याला इकडे भागिले होते, हे सुद्धा यांना केले, तर ह्या बाजूला राहिले डी टू राहिला आणि या बाजूला राहिले दहा. सो उत्तर काय येईल तर दहा दिवस लागतील. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. सो अशा पद्धतीने याला सॉल्व्ह करायचं होतं.
त्यानंतरचा पुढचा जो उदाहरण बघा की थोडासा तो वेगळ्या पद्धतीने विचार करणारा उदाहरण आहे. बघा, एक बांधकाम करण्यासाठी दहा समान वेगाने काम करणाऱ्या कामगारांची नेमणूक केली. दोन कामगारांनी दुसऱ्या दिवशी काम सोडले, दुसऱ्या दोघांनी तिसऱ्या दिवशी काम सोडले व हे असे काम संपेपर्यंत चालू राहिले. मग यांच्या परिणामी काम संपायला दोन दिवस जास्त लागले. जर दहा कामगारांनी सर्व दिवस काम केले असते तर काम करायला लागणारे दिवस निवडा. ओके, सो बघा साधा सिंपल पद्धतीने याला रेग्युलर विचार करायचा आहे, काहीच कठीण नाहीये. सो बघा, एक कामगार काम करण्यासाठी दहा समान वेगाने काम करणारे दहा व्यक्ती नेमले, बरोबर. म्हणजेच काय तर पहिल्या दिवशी किती काम व्यक्ती काम करतील तर दहा व्यक्ती काम करतायत, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरे व्यक्ती दुसऱ्या दिवशी यातले दोन कामगार काम सोडून निघून जात आहेत, तर मग दुसऱ्या दिवशी कामगार किती राहिले तर वजा दोन जर आपण केले तर दुसऱ्या दिवशी कामगार राहिले आठ. तिसऱ्या दिवशी अजून दोन कामगार गेले, वजा दोन झाले सहा राहिले. असंच काम संपेपर्यंत चालू राहिलं. मग चौथ्या दिवशी आपल्याला वजा दोन तर चार कामगार राहिले. पाचव्या दिवशी या ठिकाणी वजा दोन झाले तर दोन कामगार राहिले, बरोबर. आणि सहाव्या दिवशी बरोबर तर कोणीच राहिले नाही, म्हणजे सहाव्या दिवशी कामच झालं नाही, हे लक्षात घ्यायचं. तर काय झालेलं आहे तर मूळ दहा लोक जर काम केलं असतं तर काम जेवढ्या दिवसात संपलं असतं त्याचा दोन दिवस एक्स्ट्रा लागले. म्हणजे बघा चार आणि चौथा आणि पाचवा दिवस हा कसा आहे तर एक्स्ट्रा आहे. ओके, हे लक्षात घ्या. मग जर दहा कामगारांनी सर्व दिवस काम केले असते तर काम करायला लागणारे दिवस निवडा. मग चौथा आणि पाचवा दिवस एक्स्ट्रा लागला तर मग किती दिवस लागले असते तर तीन दिवस लागले असते, म्हणजे तीन दिवसात ते काम पूर्ण झालं असतं. म्हणून पर्याय क्रमांक दोन तीन दिवस. ओके, सो हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची ती म्हणजे बघा तर तीन दिवस हा दुसऱ्या पर्यायामध्ये दिलेला आहे. कधी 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 आपण काय करतो की तीन आणि पर्याय तीन म्हणजे तीन उत्तर येतं आणि पर्याय तीन असं आपल्यामध्ये आपण जुळून जातो आणि पर्याय तीन टिक करून मोकळा होतो. नंतर आपल्या लक्षात येतं की तीनच्या इथे चार उत्तर आहे, म्हणजे चार काय तर चार दिवस. ओके, सो हे चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. बघा ऑप्शन पहिला कन्फर्म करायचा कोणत्या ठिकाणी आपलं उत्तर दिलेलं आहे आणि मग ते उत्तर आपल्या ओएमआर शीटमध्ये पॉईंट करायचं. एकदा का आपण त्या ठिकाणी जर तो राऊंड गोल केला चुकीचा असला तर आपण पुन्हा त्याला करेक्ट करू शकत नाही. म्हणून कधी कधी आयोग अशा पद्धतीने फसवे पर्याय देतो, सो ते नीट बघायचे आपल्याला. बघा या ठिकाणी सगळ्या बाजूने सगळ्या अँगलने विचार करून हा म्हणजे पेपर सोडवायचा आहे. त्यामुळे इथं सिली मिस्टेकला जागा नाहीये. सिली मिस्टेक जेवढा जास्त आपण करणार तेवढा आपण मेरिटमधून बाहेर होण्याचे चान्सेस वाढणार. ओके, सो हे माझी प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या गोष्टींवर सुद्धा काम करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, वीस मजूर रोज सहा तास काम करून एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? सो मित्रांनो हा प्रश्न तुम्ही लगेच सॉल्व्ह करू शकता. सेम प्रश्न आपण नुकताच म्हणजे सॉल्व्ह केला आहे, त्यामुळे लक्षात घ्या की आयोग काय करतो तर पॅटर्न किंवा कन्सेप्ट ह्या सेम पुढच्या परीक्षेमध्ये विचारत असतो, फक्त काय तर जे आकडेवारी आकडेवारी चेंज करून आपल्याला विचारत असतो. या ठिकाणी आपण डायरेक्टली आपल्याला सॉल्व्ह करू शकतो. बघा वीस मजूर गुणिले सहा तास काम करून पंधरा दिवसात ते काम पूर्ण करतात, तर तेच काम, आता बघा काम तेच आहे, इथं दुप्पट वगैरे केलेलं नाही, त्यामुळे एक काम आणि इथे सुद्धा एक काम, सो खाली यांचा काहीच येणार नाही. मग तेच काम पंधरा मजूर रोज आठ तास काम करून किती दिवसामध्ये पूर्ण करतील, समजा एक्स दिवसामध्ये पूर्ण करतील. ओके, या ठिकाणी आपण याला सॉल्व्ह करूया. आता बघा या ठिकाणी बघा दोन्ही बाजूला पंधरा पंधरा आहेत ते गेले. त्यानंतर बघा ह्या आठला जर मी चारने भाग देतो तर चार दोन्ही आठ आणि या ठिकाणी वीसला मी चारने भाग दिला तर चार पंचे वीस. ओके, पुन्हा जर आपण बघितलं तर या दोनने दोनने इकडे सहाला भाग देतो म्हणजे किती होतं बेत्रिक सहा. सो उत्तर किती येतं फायनली एक्स बरोबर पाच गुणिले तीन पंधरा उत्तर येतं, म्हणजे आपल्याला ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी योग्य असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं.
त्यानंतर बघा पुढचं जो उदाहरण आहे तो नळ टाकीचं उदाहरण आहे. ठीक आहे, बघा सो या ठिकाणी बघा एका पाण्याची टाकी भरायला एका नळाला चार तास लागतात आणि टाकीच्या तळाच्या गळतीमुळे टाकी भरायला सहा तास लागतात. जर टाकी पूर्ण भरलेली असेल तर तिला गळतीमुळे रिकामी होण्यास किती वेळ लागेल? सो बघा या ठिकाणी कन्सेप्ट तीच आहे काळकामची, फक्त नळ आणि टाकी या संदर्भात. बघा सो जो नळ बघा जो नळ जो असतो तो टाकी जेव्हा भरतो, बघा टाकी भरतो त्यावेळी आपण त्याची जी म्हणजे त्याचं युनिट आहे ते आपण प्लस घेतो आणि जो युनिट टाकी रिकामी करतो ओके सो त्याचे युनिट आपण कसे घेतो तर ऋण घेतो, निगेटिव्ह घेतो. हे लक्षात घ्यायचं, बाकी सर्व गोष्टी सेम असणार आहे. म्हणजे आता एक टाकी समजा दिलेली आहे आपल्याला, तर त्या टाकीला अशा पद्धतीचा एक नळ आहे की तो टाकी भरतो आणि टाकीच्या खाली काय आहे, गळती आहे की तिथून पाणी खाली होतं, बरोबर. सो जर बघा या ठिकाणी ही टाकी फक्त जर नळ पहिला नळ चालू केला आणि हा दुसरा पहिला नळ चालू केला तर संपूर्ण टाकी भरायला किती तास लागतात, चार तास लागतात, बरोबर. परंतु टाकीच्या खाली गळती असल्यामुळे टाकी भरायला एकूण किती टाइम लागले तर सहा. म्हणजे बघा ह्या नळातून सुद्धा काही अमाऊंटमध्ये पाणी काय होतं बाहेर होतं एक्स अमाऊंटमध्ये, आणि त्याच्यामुळे हे टाकी भरायला सहा तास लागतात. सो आपल्याला काय करायचं आहे की गळतीमुळे रिकामी होण्यास किती वेळ लागेल, म्हणजे ही भरलेली टाकी ह्या दोन नळाच्या साहाय्याने जर आपण रिकामी केली तर किती वेळ लागेल, म्हणजे ह्या दुसऱ्या नळाने किती युनिट म्हणजे तो किती युनिट हे टाकी रिकामी करतो हे आपल्याला सर्वप्रथम काढावे लागेल आणि त्याच्यानंतर मग पूर्ण टाकीचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल. सो आपण याला सॉल्व्ह करूया. बघा आता या ठिकाणी दिलं समजा नळ एक, नळ ए जो आहे तो काय करतो टाकी भरतो. सो ठीक आहे, आपण त्याच्यापुढे प्लस दिलं तर किती तासामध्ये टाकी भरतो, सो चार तासामध्ये टाकी भरतो. त्यानंतर लक्षात घ्यायचं की दोनही नळ चालू असल्यामुळे ज्यावेळी बघा या नळातूनही पाणी येतं आणि इथून खाली होतं, त्यावेळी टाकी खाली होण्यासाठी किती म्हणजे किती तास भरतात, सहा तास भरतात. तर या ठिकाणी बघा समजा नळ बी, नळ बी जो आहे तो काय करतो, सॉरी टाकी खाली करतो, म्हणून या ठिकाणी वजाचं चिन्ह दिलं. ओके, मग वजा तर ते आपल्याला किती याच्यात खाली करेल ते काढायचंय, बरोबर. मग दोनही नळ टाकी आणि बी हे नळ चालू राहिल्यास टाकी जी आहे ती सहा तासामध्ये भरते. ओके, सो हे लक्षात ठेवायचं. आता याला आपण सॉल्व्ह करताना लक्षात घ्या चार आणि सहा यांचा लसावी जर आपण काढला तर तो किती येतो, बारा येतो, बरोबर. बाराने चारला सॉरी बाराने बाराला चारने भाग जातो, सहाने भाग जातो. सो या ठिकाणी जर नळ बघा बारा युनिट बारा युनिट भरण्यासाठी तो किती तास लावतो, चार तास. तो तो पर तास किती युनिट भरेल तर लक्षात घ्या चार त्रिक बारा, सॉरी या ठिकाणी चार त्रिक म्हणजे तीन युनिट पर आवर तो टाकी भरतो. आणि नळ बी जो आहे तो किती युनिट खाली करेल ते आपल्याला माहित नाही. आणि बघा दोघे मिळून किती युनिट काम करतायत तर दोन युनिट टाकी भरतायत. बघा दोन्हीही मिळून जर आपण बघितलं तर टाकी किती भरते, दोन युनिट. सो तीन आणि इथे दोन आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तीन मधून एक वजा करावा लागणार, बरोबर. मग तीन प्लस आहे आणि एक काय होणार वजा युनिट, म्हणजे हा जो नळ बी आहे तो तासाला एक युनिट टाकी काय करतोय खाली करतोय, बरोबर. जर मग तो तासाला एक युनिट खाली करतोय, बघा एक तास एक तास एक युनिट टाकी खाली करतोय तर बारा युनिट टाकी खाली करण्यासाठी त्याला किती तास लागतील, तर ते किती लागणार आहेत म्हणजे बारा भागिले एक बरोबर बारा तास लागणार आहेत. म्हणून उत्तर आपलं काय येणार आहे पर्याय क्रमांक तीन. सो अशा पद्धतीने थोडासा हटके विचार करून सेम लॉजिक लावून याला आपण सॉल्व्ह करू शकतो. जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा बघा आणि व्यवस्थित समजून घ्या. परंतु जर नळ टाकीवरचा प्रश्न आला तर थोडासा वेगळा लॉजिक लावून आपल्याला सोडवावं लागतं. काही तर फक्त प्लस मायनस ह्याची जी अंडरस्टँडिंग आहे चांगल्या पद्धतीने घेऊन किंवा आपल्याला नेमकं दिलंय काय हे ओळखून आपल्याला तशा पद्धतीने उत्तर सॉल्व्ह करायला लागतं. कठीण नसतं, फक्त मेन इम्पॉर्टंट आहे की आपल्याला प्रश्न समजून घ्यावा लागतो. पहिला प्रश्न आपल्याला चांगल्या पद्धतीने समजला तर आपण उत्तर इझिली सॉल्व्ह करू शकतो.
सो मित्रांनो, त्यानंतर काही आपल्याला इतर जी उदाहरणं आहेत ती समजून घेऊ की त्यावर जर आयोगाने प्रश्न विचारला तर आपल्याला आला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, बघा जर आपल्याला सांगितलं की ए आणि बी एक काम बघा पंधरा दिवसात पूर्ण करताय, त्यानंतर बघा बी आणि सी तेच काम वीस दिवसामध्ये पूर्ण करताय, त्यानंतर बघा ए आणि सी तेच काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतायत. तर आपल्याला सांगितलं की ए आणि बी आणि सी हे तिघं मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. ओके, हे लक्षात घ्या. बघा तर ए आणि बी आणि सी मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील हे आपल्याला सोडवायचं आहे. ठीक आहे, सो उदाहरण असं लक्षात घ्या, समजून घ्या. ठीक आहे, आपण डायरेक्टली त्याला सॉल्व्ह करू. आता बघा आपल्याला काय दिलेलं आहे, तिघांचे मिळून एक दिवसात काम पूर्ण करतील. सो दोघांचे कामांचे इथे आपल्याला हे दिलेले आहेत, दिवस दिलेले आहेत. ओके, मग सेम लॉजिक तोच वापरायचा आहे, फक्त कुठे चेंजेस करायचे असणार आहेत ते आपण ते मी सांगतो. आता पंधरा, वीस आणि बारा यांचा लसावी जर आपण काढला, ओके, पंधरा, वीस आणि बारा यांचा लसावी आपण काढला तर तो आपल्याला मिळतो साठ. ओके, साठने पंधरा, साठला पंधराने भाग जातो, वीसने भाग जातो आणि बाराने भाग जातो आणि तो तिघांचा लघुत्तम साधारण विभाज्य आहे, हे लक्षात घ्या. मग आता आपल्याला साठ मिळाले म्हणजे काय, तर टोटल युनिट वर्क मिळालं, टोटल युनिट वर्क मिळालं, बरोबर. त्यानंतर हे जे काय आहेत काय तर दिवस समजा आहे, पंधरा दिवसात काम करतात. आपल्याला काय करायचं आहे तर युनिट पर डे काढायचं आहे. ओके, सर्वप्रथम आपण युनिट पर डे काढतो. मग जर बघा साठ युनिट काम करायला पंधरा दिवस लागतात तर तो एका दिवसाला किती युनिट काम करेल, तर पंधरा चौक साठ म्हणजे चार युनिट पर दिवसाला काम करेल. त्यानंतर बी प्लस सी साठ युनिट काम करायला वीस दिवस घेत आहेत तर एका दिवसाला ते तीन युनिट पर डे काम करतील. ओके, आणि ए प्लस सी म्हणजे ए आणि सी हे बारा दिवसामध्ये काम करतायत, सो बारा पंचे साठ म्हणजे एका दिवसाला ते पाच युनिट काम करतील. ओके, इथपर्यंत आपण त्याला सॉल्व्ह केलं. आता आपल्याला काय करायचं आहे तर A plus B plus C यांनी मिळून काम केलं म्हणजे काय करणार, तर ह्या तिघांची आपण काय करणार, बेरीज करणार. ओके, बघा याची, यांची आणि यांची बेरीज करणार. जर आपण बेरीज केली तर आपल्याला काय मिळतं बघा, दोन ए मिळतात अधिक दोन बी मिळतो अधिक दोन सी मिळतो. साईडला आपण केलं बघा, ए ए दोनदा आहे, बी बी दोनदा आहे, सी सी दोनदा आहे. ओके, सो हे लक्षात घ्या. परंतु आपल्याला पाहिजे काय तर ह्यांनी एक म्हणजे ए बी आणि सी यांनीच मिळून केलेलं काम. तर या ठिकाणी बघा दोन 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 हा दोन्ही ठिकाणी काय निघतो, कॉमन निघतो, A plus B plus C. आणि यांचं जर आपण बेरीज केली बघा चार चार प्लस तीन प्लस पाच किती होता, चार आणि तीन सात, सात आणि प्लस बारा युनिट. बघा म्हणजेच काय तर दोन ए दोन बी आणि दोन सी हे तिघं मिळून बारा युनिट काम करतात. मग एक ए एक बी एक सी मिळून किती युनिट काम करतील, हे तर हे दोन जे आहेत ते बाराला आपण काय करणार, डिवाइड करणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण म्हणजेच काय पुढे आपण लिहून घेऊया म्हणजे बेटर अंडरस्टँडिंग होईल. ए बी सी केलं तर हे जे दोन आहेत हे बाराला काय होणार, भागिले होणार. सो दोन युनिट पर डे हे काम करणार म्हणजेच किती होणार ते, बरोबर बे एक बे बेसक बारा, तो सहा युनिट म्हणजे ए बी सी मिळून सहा युनिट एका दिवसाला काम करणार. सहा युनिट व्यवस्थित लिहितो म्हणजे लक्षात राहील. बघा सहा युनिट पर डे काम करते, म्हणजे एका दिवसाला सहा युनिट. मग साठ युनिट काम करण्यासाठी किती दिवस लागतील त्यांना, तर साठ भागिले काय करणार सहा, म्हणजे सहा एके सहा आणि सहा दहा साठ, दहा दिवस लागतील. ओके, जर आयोगाने आपल्याला असा प्रश्न विचारला विचारला विचारू शकतो किंवा विचारलेला आहे वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये, तो प्रश्न मला सापडला नाही म्हणून मी आपण डायरेक्टली प्रश्न बनवला. ओके, सो हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा पुढची आयोगाची कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायची किंवा प्रश्नाची कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायची.
बघा आपल्याला दिलं समजा ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत. ओके, सो ए एक काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतो आणि बी तेच काम पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करतो. ओके, सो हे लक्षात घ्यायचं. तर आपल्याला काय विचारलं बघा, ए तेच एक काम दहा दिवसामध्ये का पूर्ण करतो, बी तेच काम पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करतो. तर बघा पहिल्या दिवशी ए ने काम केलं, दुसऱ्या दिवशी बी ने काम केलं, तिसऱ्या दिवशी परत सॉरी तिसऱ्या दिवशी परत ए ने काम केलं आणि चौथ्या दिवशी परत बी ने काम केलं. असं काम संपेपर्यंत चालू राहिलं तर ते काम किती दिवसामध्ये ते काम किती दिवसात संपेल? ओके, I hope की प्रश्न लक्षात आला तुमच्या. बघा ए एक काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतो, बी तेच काम पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करतो. काम करताना बघा पहिल्या दिवशी ए काम पूर्ण करतो, म्हणजे कामाची सुरुवात केली असताना बघा सर्वप्रथम लक्षात घ्या की जे काम आहे ते ए एकटा दहा दिवसामध्ये पूर्ण करू शकतो, बी एकटा पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करू शकतो, परंतु ते दोघं आलटून पालटून काम करतात इथे, हे लक्षात घ्या. मग पहिल्या दिवशी ए हा काम करतो, दुसऱ्या दिवशी बी हा, परत तिसऱ्या दिवशी ए काम करतो, चौथ्या दिवशी परत बी काम करतो. हे लक्षात आलं तुमच्या? असं जर आलटून पालटून त्यांनी काम केलं तर काम किती दिवसामध्ये संपेल? ओके, सो ह्याला पण आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते पण आपण लक्षात घेऊया. तर सर्वप्रथम आपण यांचं टोटल युनिट काढूया. टोटल युनिट काम, सो टोटल युनिट वर्क किती होतात? सो दहा आणि पंचवीस यांचा जर आपण लसावी काढला तर बघा यांचा लसावी येतो पन्नास. ओके, मग यांचा युनिट पर डे म्हणजे पर डे युनिट काय होणार आहे? तर बघा ए हा एका दिवसाला पाच युनिट काम करेल आणि बी हा एका दिवसाला दोन युनिट काम करेल. ओके, हे लक्षात घ्या. मग बघा आता पहिल्या दिवशी कोण काम करतो? ए काम करतो. सो ए पहिल्या दिवशी किती युनिट काम करतो? पाच युनिट काम करतो. ओके, आणि बी पहिल्या दिवशी सॉरी बी दुसऱ्या दिवशी येतो. सो बी दुसऱ्या दिवशी येऊन किती युनिट काम करतो? दोन युनिट काम करतो. आणि असं कंटिन्यू काम सुरू राहतं. सो लक्षात घ्या ए आणि बी यांनी मिळून दोन दिवसांचं काम किती किती पूर्ण होतं? बघा दोन दिवसाचं काम या ठिकाणी किती आहे तर पाच अधिक दोन म्हणजे एकूण सात युनिट काम होतं. बघा दोन दिवसाला सात युनिट काम होतं, तर मग पन्नास युनिट काम होण्यासाठी आपल्याला किती दिवस लागतील? सो लक्षात घ्या आता सातने काय पन्नासला भाग देत नाही, त्यामुळे आपल्याला डायरेक्टली उत्तर मिळणार नाही, परंतु ह्या पन्नासच्या जवळची संख्या कोणती हे पण आपण काढूया. सो लक्षात घ्या सात युनिट जर आपण बघितलं आणि या पन्नासला मी जर सातने भाग दिला, बरोबर. सो लक्षात घ्या हे दोन दिवसाचं काम आहे, दोन दिवसाचं काम, दोन दिवसाचे युनिट आहे. ओके, सो या ठिकाणी जर भाग केला तर साती साती एकोणपन्नास, ओके, आणि एक बाकी राहते आणि इथे काय होतो सात, बरोबर. तर मग बघा एकोणपन्नास युनिट काम करण्यासाठी म्हणजे एकोणपन्नास युनिट सात दोन दिवसाला सात याप्रमाणे एकोणपन्नास युनिट काम करण्यासाठी किती दिवस लागतील? सात गुणिले दोन म्हणजे चौदा दिवस लागतील, बरोबर. पण अजून काम संपलेलं नाही, तर एक युनिट काम शिल्लक आहे. तर बघा दुसऱ्या दिवशी कोण काम करतो? बी काम करतो, म्हणजे चौदाव्या दिवशी सुद्धा कोण काम करणार आहे? बी काम करणार. पंधराव्या दिवशी कोण काम करणार? ए काम करेल. सो ए जो आहे पंधराव्या दिवशी येऊन काम करेल, परंतु लक्षात घ्या तर पंधराव्या दिवसात तो किती काम म्हणजे एका याला तो पाच युनिट काम करतोय, पण त्याला किती युनिट काम करायचं आहे? तर फक्त एकच युनिट काम करायचं आहे. ओके, सो लक्षात घ्या एक युनिट सॉरी ए पाच युनिट हा चोवीस तासामध्ये कंप्लीट करतो, तर मग तो एक युनिट किती तासामध्ये कंप्लीट करेल? सो या ठिकाणी आपण काय करणार म्हणजे एक तासामध्ये कंप्लीट करणार. मग तिरकस गुणाकार केला तर आपल्याला काय मिळतो? एक्स बरोबर चोवीस भागिले पाच. ओके, सो भाग काय पूर्ण झाला नाही म्हणजे बघा पाच चौक वीस, बरोबर, चार उरले पॉईंट दोन काय गेला शून्य, चार आठ पंचेचाळीस, तो चार पॉईंट आठ तास म्हणजेच काय तर ते काम पूर्ण करण्यासाठी चौदा दिवस आणि पंधराव्या दिवसाचे चार पॉईंट आठ तास इतकं काम ते दोघं मिळून म्हणजे एवढ्या वेळामध्ये ते काम संपेल. ओके, अशा पद्धतीने ह्याला लक्षात घ्यायचं. सो रँडमली एक उदाहरण घेतलं होतं त्यामुळे ते पूर्णांक संख्येमध्ये नाही आलं, परंतु आयोग जर असा प्रश्न बनवतो तर कदाचित या ठिकाणी ते युनिट बरोबर पूर्ण फिगरमध्ये येईल असं पद्धतीने उदाहरण देईल. ओके, सो हे लक्षात घ्या, अशा पद्धतीने ह्याला सॉल्व्ह करायचं होतं. सो असे वेगवेगळे सुद्धा भरपूर अँगलने उदाहरण आहेत, परंतु तेवढा डिफिकल्टी लेवलला मला नाही वाटत आयोग जाईल. सो आपण ह्या ज्या सुरुवातीच्या कन्सेप्ट आहे त्यावर चांगल्या पद्धतीने वर्क करायचा. ओके, सो आयोगाने आपल्या गट ब आणि गट क च्या पूर्व परीक्षेमध्ये जेवढे प्रश्न विचारले होते ते आपण सॉल्व्ह केलेले आहेत. सो चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आणि येणाऱ्या एक्झाममध्ये काळ, काम, नळ, टाकी या संदर्भात प्रश्न आला तर तो चुकू द्यायचा नाही. एक मार्क्स आपला हक्काचा आहे, तो घेतल्याशिवाय सोडायचा नाही. I hope की या व्हिडिओमधून तुम्हाला काळ, काम संदर्भात बऱ्यापैकी चांगली रिव्हिजन झाली असेल. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. त्याचप्रकारे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे जेवढे पण आपण लेक्चर्स या येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने कंडक्ट करू महत्त्वाचे महत्त्वाचे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. ठीक आहे, सो बघा प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक मार्क सिक्युअर करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक, म्हणजेच जास्तीत जास्त म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर नाही शंभर, परंतु आपल्याला जेवढे प्री क्वालिफाय होण्यासाठी मार्क्स घ्यायचे तेवढ्या संदर्भात आपण बऱ्यापैकी लेक्चर कंडक्ट केलेले आहेत. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने लेक्चर केले असेल तर तुम्हाला येणारा पेपर हा व्यवस्थित सॉल्व्ह होईलच, बरोबर. करंट संदर्भात पण आपण घेतले, मॅथ्स संदर्भात सुद्धा आपण जे पण पॉईंट महत्त्वाचे आहेत की जे आपल्याला वेळी सोडू शकतात. तर वीस प्रश्न आले तर काळ, काम, त्यानंतर अंतर, वेग याच्यावर प्रश्न असणार आणि इतर सुद्धा आपण टॉपिक ते घेऊच. ओके, सो हे आणि आयोगाचे प्रश्न, सो तेवढं आपण केलं तर बऱ्यापैकी आपण वीस पैकी दहा म्हणजे पंधरापर्यंत मार्क्स तरी आरामात घेऊ शकतो. सो प्रॅक्टिस चालू राहू राहू द्या आणि येणाऱ्या एक्झाममध्ये आपल्याला जिंकायचंच आहे, याच हेतूने अभ्यास करायचा आणि येणारी एक्झाम क्वालिफाय करायची. या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.